अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येकाला हल्ली या जगात धन पाहिजे, संपत्ती पाहिजे, पैसा पाहिजे, कारण पैशाशिवाय हल्ली काहीच चालत नाही. आज पैसा तुमच्याकडे असेल तर तुम्हाला किंमत आहे. ज्याच्याकडे पैसा आहे त्याला बघा मान सन्मान, उद्घाटन किंवा अजून काही गोष्टीसाठी पुढे बोलवणं असं असतं. ज्याच्याकडे पैसा नाही त्याला किंमत झिरो आहे. म्हणून आज प्रत्येकजण पैसा मिळवण्याच्या मागे लागलेला आहे आणि पैसा मिळवण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाच्या काही उपाय, सेवा, तोडगे करायचे आहेत. हे सेवा, उपाय, तोडगे जे आहेत ते ज्योतिषशास्त्रानुसार आहेत, त्यामुळं तुम्ही नक्की करत जा. पण हे करत असताना तुम्हाला काम करावं लागणार, नोकरी करावं लागणार, व्यवसाय असेल तर व्यवसायात मनापासून लक्ष घालावं लागणार आणि कर्मसुद्धा तुम्हाला चांगले करावे लागणार. कर्म म्हणजे काय? तुम्ही गरिबाला जेवण दान करणे, एखादा तुमच्या घरी भुकेला आला त्याला जेवण देणे, पाणी देणे, अशा गोष्टी, किंवा मंदिराच्या बाहेर एखादा गरीब गरजू बसलेला आहे त्याला पाणी प्यायला द्या, थोडं खायला द्या, चहा द्या. आश्रम, वृद्धाश्रम असू दे, अनाथ आश्रम असू दे, तिथे तुम्ही अन्नदान करा, त्यामुळं तुमची कर्म चांगली होतील. आता बघा, आपलं आपण नोकरी करतो आणि आपल्याला मनासारखा पैस पगार मिळत नाही किंवा प्रमोशन मिळत नाही किंवा आपला एखादा बिझनेस आहे तो व्यवस्थित चालत नाही आहे, त्यासाठी आपल्याला हा उपाय करून आपल्याकडे धन वाढवायचं आहे, पैसा वाढवायचा आहे. तर बघा, गव्हाचं पीठ जे आहे ते गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी साखर मिक्स करायची आणि हे गव्हाचं पीठ साखर मिक्स केलेलं मंगळवारी आणि शुक्रवारी, प्रत्येक मंगळवारी आणि प्रत्येक शुक्रवारी संध्याकाळी एक वाटीभर गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यात थोडी एक चिमूट दोन चिमूट साखर टाकायची आणि हे मिक्स केलेलं पीठ तुम्ही मुंग्यांना खाऊ घालायचं. जिथे झाडाखाली मुंग्या असतील किंवा तुमच्या अंगणामध्ये जिथं तुमच्या झाडं वगैरे आहेत किंवा एखाद्या ठिकाणी मुंग्या दिसतात तुम्हाला, तर तिथे तुम्ही ही हे पीठ खायला घालायचं. त्यामुळं तुमच्या आयुष्यात असं जर तुम्ही महिने, दोन महिने, तीन महिने जर कंटिन्यू करत राहिला तर तुमच्या आयुष्यात धनप्राप्ती वाढेल, पैसा यायला सुरुवात होईल. हा तुम्ही करून बघा अनुभव, तुम्हाला नक्कीच ह्याचा फायदा होईल. त्यानंतर बघा, तुम्ही एखाद्या कामासाठी बाहेर चालला, नोकरीवर चालला किंवा कुठे बाहेर, घरातून बाहेर ज्यावेळी पडता त्यावेळेला तुमच्या पर्समध्ये किंवा जे पुरुष दादा लोक असतात त्यांच्या खिशामध्ये जे वॉलेट असतं त्यामध्ये तुम्ही थोडे पैसे ठेवत जा. कधीही मोकळ्या हातानं बाहेर पडत जाऊ नका.
त्यामुळं सुद्धा तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होते. त्यानंतर बघा, तुमच्या तिजोरी असेल किंवा तुम्ही जिथे पैसा ठेवता, पैसे ठेवण्याची जागा आहे, त्या ठिकाणी चारी बाजूला तुम्ही जर आरशे लावून घेतले तर त्या आरशामध्ये त्या पैशाचं प्रतिबिंब पडतं. त्यामुळं पैशाला पैसा खेचला जातो आणि तुमच्या घरात जो पैसा आहे त्याची वाढ होईल, धनप्राप्ती होईल. हे तुम्ही करून बघा, तुम्हाला स्वतःला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. हा उपाय जो आहे हा अगदी जर तुम्ही विश्वासानं आणि प्रामाणिकपणे केला तर त्याचा फायदा तुम्हाला निश्चित होईल. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत जा. तुमचे मित्र असतील, नातेवाईक असतील, शेजारी असतील, संबंधित असतील, त्यांना व्हिडिओ शेअर करत जा. कारण कसं असतं, एखादा तुमचा गरजू आहे, त्याला खरंच धनप्राप्ती, पैशाची पैसा पाहिजे आणि त्याला उपाय माहीत नसतील तर हे उपाय बघून तो नक्कीच ते उपाय करून त्याच्या आयुष्यामध्ये पैसा वाढेल, धन वाढेल. तुम्हाला एक प्रत्येक व्हिडिओमध्ये मी आवर्जून सांगते, तुम्ही जर दुसऱ्याचं चांगलं चिंतला तर स्वामी समर्थ महाराज तुमचं नक्की चिंततात. म्हणून व्हिडिओ शेअर करत जा. असा कधीच विचार करू नका, हा व्हिडिओ व्हिडिओ एखाद्याला पाठवला, त्यानं व्हिडिओ ऐकला, त्यानं उपाय केला, त्याच्याकडे धन वाढलं, पैसा वाढला तर त्याचं चांगलं होईल, मग मला काय त्याचा फायदा, त्याचं वाईट होऊ दे, माझं चांगलं होऊ दे, असं कधीच म्हणू नका. ते व्हिडिओनं त्याचं चांगलं झालं तर पंचवीस टक्के तर तुम्हाला स्वामी समर्थ महाराज नक्कीच त्याचं फळ देतील आणि तुम्हालाही भरभरून आशीर्वाद मिळेल. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय असतील, सेवा असतील, तोडगे असतील ते तुम्हाला नक्की बघायला मिळतील. आणि त्यानंतर जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. कुणाचाही व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला बघत असाल तर एक सबस्क्राईब केला तर त्या यूट्यूब जो बनवतो, माहिती सांगतो, त्याला प्रोत्साहन मिळतं, सपोर्ट मिळतं. तुम्ही एक सबस्क्राईब केल्यामुळे तुमचं काहीही नुकसान होत नाही, पण जो व्हिडिओ बनवतो त्याला सपोर्ट मिळतो, प्रोत्साहन मिळतो. तसंच माझ्या मुलीचे सुद्धा डेली व्लॉगचे व्हिडिओ आहेत, तिच्याही व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त, कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. तिची लिंक, माझ्या मुलीच्या व्हिडिओची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, तिथे जाऊन तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब करा, सपोर्ट द्या, तिला प्रोत्साहन द्या. ती अभ्यास करत, क्लास करत, राज्यसेवा परीक्षा, U P S C, M P S सीच्या परीक्षा देत देत तिला थोडंसं स्वतःचं हे करण्यासाठी तिनं व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळे तिलासुद्धा तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.